रणजितजी, तुम्ही खासदार आहात, तुमच्याकडे सत्ता आहे, पैसा आहे, माणसं आहेत, सगळं आहे. काळीमा फासू नका, महिला आयोगाच्या कारकिर्दीला कलंक लावू नका. सुनील तटकरेंना या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने सांगायचंय, आवरा जरा माणसं, आवरा. का तुम्ही वैष्णवी हगवणे प्रकरणात वैष्णवीच्या बाजूने प्रश्न विचारले नाही? का तुम्हाला तनिषा भिसे प्रकरणात रिपोर्ट सादर करायचा होता जो आतापर्यंत सादर करता आला नाही? अशा पद्धतीने वागत असाल आणि त्या पोरीचं कॅरेक्टर असेसिनेशन करत असाल तर तुम्हाला काय बोललं पाहिजे? तुम्ही महिला आयोग आहात. सुसायडल नोट मध्ये जे त्या मुलीने लिहिले त्या मुलीचा फोटो मी आपल्याला दाखवला. ही मुलगी आयसीयू ला होती. नशीब संपदा मुंडे हाताला लागली नाही, पण ही पोरगी हाताला लागली आणि वाचली. आता या मुलीने सुसायडल नोट करताना एक पत्र आयोगाला लिहिलं. मला कमाल वाटते. खरं तर महिला आयोग नावाच्या गोष्टीवर आता मला बोलायची इच्छा नाही. राजकीय पुनर्वसनासाठी जर काही माणसं त्याच्यावर बसवली जात असतील आणि सत्ताधाऱ्यांची हुजरेगिरी करणं हे जर त्यांचं परम कर्तव्य असेल तर त्यावर आम्हाला काही फार बोलायची इच्छाच नाहीये.